बाळांनो, तुम्ही अपेक्षा ठेवता ना की वय वर्ष 26-27 मध्ये तो वेल सेटल असावा. अशा वेळी स्वतःला फक्त एकच प्रश्न विचारा की आपला भाऊ सुद्धा जवळपास त्याच वयाचा आहे, तो आज किती कमवतोय, त्याला कोणती सरकारी नोकरी आहे, त्याच्याकडे किती गाड्या आहेत, किती फ्लॅट्स आहेत. बरं, मी म्हणतोय तेही जाऊ द्या, आपल्या आईने जेव्हा आपल्या वडिलांसोबत लग्न केलं तेव्हा वडिलांची संपत्ती किती होती, वडिलांकडे किती फ्लॅट्स, किती गाड्या होत्या, वडिलांकडे कोणती सरकारी नोकरी होती, ते सुद्धा स्ट्रगलच करत होते ना. तरी सुद्धा आपल्या आईने आपल्या वडिलांसोबत लग्न केलंच ना. आपला भाऊ सुद्धा आज स्ट्रगलच करत आहे, तरी सुद्धा तुम्ही अपेक्षा ठेवता ना की त्याचं योग्य वेळेत लग्न झालं पाहिजे. मग होणारा नवरा वय वर्ष 26-27 मध्ये वेल सेटल असावा हा अट्टाहास का? आज जवळपास मला वाटतं 70 ते 80% मुलींच्या वडिलांची आणि मुलींची सुद्धा अपेक्षा अशी असते की मुलगा सरकारी नोकरदार असावा. आज एक रियालिटी तुम्हाला सांगतो, एखाद्या डिपार्टमेंटमध्ये जेव्हा 40 जागा निघतात ना, तेव्हा त्यातल्या 10 जागा जवळपास 15 ते 20 लाख रुपये देऊन अशाच भरल्या जातात. उरतात फक्त 30 जागा. त्या 30 जागांसाठी जवळपास 30,000 मुला मुलींनी अर्ज केलेले असतात. आता त्यातले 30 जण सिलेक्ट होत असतात. मग उरलेले काय हुशार नसतात का? तर असतात ना, पण काय करणार, जागाच कमी निघतात. मग प्रत्येकाला सरकारी नोकरी कशी मिळेल? त्यामुळे शेवटी तुम्हाला एकच सांगतो, life is equal to adjustment. एखादा वेल सेटल मुलगा शोधत बसण्यापेक्षा एखाद्या स्ट्रगल करणाऱ्या मुलाची प्रामाणिकपणे साथ द्या, त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहावा. विश्वास ठेवा, तो चांगल्या काळामध्ये तुम्हाला राणीसारखं जपेल, कारण त्याला वाईट काळात साथ देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची चांगल्या प्रकारे जाणीव असते. बघा, पटतंय का? थोडासा यावरती विचार करा.